ओम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत श्री गणेश पुराण कथा आणि ब्रह्मदेवांनी व्यासांना गणेश भक्तीपर कथा सांगितल्या. त्यातील तिसरी कथा ही होती रती आणि मदन. शंकरांनी आपला तृतीय नेत्र उघडून मदनाला भस्म केले. पती निधनाचे कळताच रतीवर दुःखाचा डोंगर कोसळला. ती आक्रोश करत शिवापाशी गेली. तिने करुणा वचनाने त्यांना आळवले. ती त्यांना एकसारखी विनवणी करू लागली की शंकराने तिच्याकडे करुणामय दृष्टीने पाहिले. मृदू शब्दाने तिचे सांत्वन देखील केले. ते म्हणाले, हे रती, जे घडले ते विधीचे अटळ विधान होते. पण तू ज्या ज्या वेळी मदनाचे स्मरण करशील त्या प्रत्येक वेळी तो तुझ्यासमोर प्रगट होईल असे वचन मी तुला देतो. कृष्ण अवतारात रुक्मिणीच्या पोटी तो प्रद्युम्न नावाने जन्म घेतले घेईल, त्यावेळी तू त्याची पत्नी होशील. शिववचनाची प्रचिती घेण्यासाठी तिने मदनाचे स्मरण केले तर काय आश्चर्य झाले. तो तिच्या समोर पूर्वरूपाने प्रगट झाला. त्याला पाहून रतीला खूप समाधान वाटले, आनंद वाटला. त्या दोघांनी शंकराला वंदन केले. तेव्हा शंकराने त्याला गणपतीच्या एकाक्षर मंत्राचा उपदेश केला व त्यांचे अनुष्ठान करण्यास सांगितले. मदनाने रतीसह गोदावरीच्या तीरी वास्तव्य करून शंभर वर्ष ओंकाराचा जप केला. त्या अनुष्ठानाने प्रसन्न झालेल्या गणपतीने त्याला दर्शन दिले. तुला सुंदर शरीर प्राप्त होईल असा आशीर्वाद देखील दिला. मदनाने आपल्या तपाच्या ठिकाणी दिव्य रत्नमय गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली. तो गणपती महोत्कट नावाने प्रसिद्ध झाला. राम अवतार याच ठिकाणी लक्ष्मणाने शूर्पणखेचे नासिका छेदली म्हणून हे क्षेत्र नाशिक या नावाने ओळखले जाऊ लागले. कृष्ण अवतारात रुक्मिणीच्या पुत्ररूपाने मदनाने जन्म घेतला. गणपतीच्या आशीर्वादाने त्याला अतिशय सुंदर देह प्राप्त झाला. तो लहान असताना शंभर ना शंबर नावाच्या दैत्यांनी त्याला पळवून नेले व त्याला महासागरात टाकून दिले. त्यावेळी एका माशाने त्याला गिळले. कोळ्याने त्या माशाला पकडले आणि शंबरासुराच्या घरी पाठवले. त्यावेळी रती ही मायावती या नावाने शंबरासुराची दासी म्हणून काम करत होती. तिने तो मासा चिरला. त्याच्या उदरात एक तेजस्वी बालक पाहून तिला खूप नवल वाटले. तिने त्याचा गुप्तपणे सांभाळ केला. कालांतराने नारदाने तिची भेट घेतली आणि प्रद्युम्नाचे जन्मरहस्य तिला सांगितले. तो आपला पती मदन आहे हे कळताच तिचा आनंद गगनात मावेनासा झाला. मोठा झाल्यावर प्र प्रद्युम्नाने शंबरासुराला ठार केले आणि तो मायावती अर्थात रतीसह द्वारकेस गेला. तो हुबेहूब कृष्णासारखाच दिसत होता. त्या प्रसंगी नारदांनी तेथे जाऊन प्रद्युम्नाचा परिचय करून दिला. तो आपला हरवलेला पुत्र आहे हे कळताच रुक्मिणीला धन्य धन्य वाटले.
पुढे व्यासांनी त्यांना आणखी एक कथा सांगितली, ती म्हणजे शेषाची कथा. एक दिवशी शंकर कैलासावर रम्य उपवनात विश्रांती घेत होते आणि सोबत पार्वती देखील होती. तेवढ्यात काही देव, गंधर्व, अप्सरा, किन्नर त्यांच्या दर्शनास आले. त्या सर्वांनी त्यांची पूजा केली, त्यांचे भावपूर्ण स्तवन केले. हे पाहून शेषाच्या मनात मत्सर उत्पन्न झाला. तो स्वतःशीच म्हणाला, सर्वजण शिवालाच मान देतात, मी सर्वश्रेष्ठ आहे. मी पृथ्वीला मस्तकी धारण करून तिला स्थैर्य दिले. मी शिव मस्तकावर विराजमान आहे, पण तरी देखील माझ्याकडे कोणी पाहत नाही. काय करावे? सर्वज्ञ शंकरांना शेषाचे मनोगत तत्काळ समजले. त्यांनी आपल्या मस्तकाला जोराने हिसका दिला, त्यामुळे शेष खाली पडला. तो गडगडत ठेचकळत कैलासावरून थेट भूलोकी येऊन आदळला. जखमांनी त्याचे सर्व अंग हे रक्तबंबाळ झाले होते. हे सर्व का घडले याची त्यांना क्षणार्धात कल्पना आली आणि त्याचा गर्व पूर्णपणे उतरला. तेवढ्यात नारदांचे आगमन झाले. तेव्हा नारद शिवाने तुझा त्याग केल्यामुळे तुला मनस्वी सु दुःख होत आहे हे मी जाणतो. तू गणेशाय नमः या षडाक्षरी मंत्राचा सातत्याने जप कर. त्यामुळे गणपतीची कृपा होऊन तू पूर्वीप्रमाणे सामर्थ्यवान होशील. तुला पूर्वीचे मानाचे स्थान देखील प्राप्त होईल. नारदांच्या वचनावर पूर्णपणे श्रद्धा ठेवून शेषाने गणपतीच्या षडाक्षरी मंत्राचा एक हजार वर्ष जप केला. त्यांच्या तपश्चर्येने गणपती प्रसन्न झाले. त्यांनी शेषाला दर्शन देऊन वर मागण्यास सांगितले. शेष म्हणाला, हे गणाधीशा, तू सर्व साक्षी आहे, सर्वेश्वर आहे, सर्वज्ञ आहेस. मी बलहीन झालो आहे. पृथ्वीचा भार ही नीट पेलू शकत नाही. तू मला पूर्वीप्रमाणे सामर्थ्यवान कर. तुझ्या ठाई असलेली माझी भक्ती सतत वृद्धिंगत हो. माझ्यावर शिवाची कृपादृष्टी राहो. गणपतीने तथास्तु म्हणून आशीर्वाद दिला. आपल्या विराट स्वरूपाचे त्याला दर्शन घडवले. त्या दर्शनाने शेष धन्य धन्य झाला. त्याने आपल्या तपश्चर्येच्या ठिकाणी गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठाही केली. तो गणपतीवर तो गणपती धरणीधर म्हणून प्रसिद्ध झाला. गणेश कृपाने शेष हरिहरींना प्रिय झाला. गणपतीनेही त्याला आपल्या पोटाभोवती वेढून सन्मानित केले. पुढील कथा कश्यपांना सृष्टी निर्मितीचे वरदान. प्रलय काळानंतर गणपतीच्या आज्ञेनुसार ब्रह्मदेवांनी सृष्टी निर्मितीस हा प्रारंभ केला. ब्रह्मदेवांनी संकल्पनाने सर्वप्रथम सप्तऋषींना उत्पन्न केले. त्यांची नावे कश्यप, गौतम, जमदग्नी, वशिष्ठ, भारद्वाज, अत्री आणि विश्वामित्र. हे ऋषी ब्रह्मदेवांचे मानसपुत्र आहेत. ते महाज्ञानी होते.
ब्रह्मदेवांनी त्यांना सृष्टी निर्मितीत सहाय्य करण्यास सांगितले. त्यांच्या सूचनेनुसार कश्यपाने एक हजार वर्ष एकाक्षर मंत्राचा जप हा केला. त्यामुळे प्रसन्न झालेल्या गणपतीने त्यास वर मागण्यास जेव्हा सांगितले तेव्हा कश्यप म्हणाले, देवा, मला तुमच्यासारखा एक पुत्र हवा आणि सृष्टी निर्मितीच्या कार्यात सहाय्यभूत होण्यासाठी आवश्यक असलेले नैपुण्य, सामर्थ्य व संपन्नता व्हावी. गणपतीने त्यांना तसे वरदान दिले. कश्यपला दिती, आदिती, दनु, क्रदू, विनता अशा चौदा स्त्रिया होत्या. दितीपासून दैत्य निर्माण झाले. आदितीपासून आदित्य देव व गंधर्व यांचा जन्म झाला. तर दनूला जे पुत्र झाले तेच दानव होत. अन्य स्त्रियांपासून यक्ष, किन्नर, राक्षस, सिद्ध, चारण, पृथ्वी, पर्वत, नद्या, समुद्र, वृक्ष, पशुपक्षी, धान्य, रत्ने, माणके, मोती, धातू, कृमी, कीटक, सर्प यांची उत्पत्ती झाली. अशा प्रकारे अनंत सृष्टी आकारास आली. ती सृष्टी पाहून कश्यपास खूप आनंद झाला. आपल्याला गणेश कृपा लाभली तशी आपल्याला पुत्रांनाही लाभावी असे त्यांना सारखे वाटत होते. म्हणून त्यांनी आपल्या पुत्रांना त्यांच्या योग्यतेनुसार एक अक्षरी, पंचाक्षरी आणि षडाक्षरी गणेश मंत्राचा उपदेश केला. पितृआज्ञेनुसार ते सर्वजण एकांत स्थानी गेले. त्या सर्वांना गणपतीने वेगवेगळ्या रूपात दर्शन देखील दिले. गणपतीने कश्यप पुत्रांना जे जे हवे होते ते इष्ट वरदान दिली. कश्यपांच्या पुत्रांनी आपापल्या तपश्चर्याच्या ठिकाणी गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून रत्नखचित मंदिरे देखील बांधली. ते गणपती विविध नावांनी प्रसिद्ध झाले. ती नामे एकत्र करून ब्रह्मदेवांनी गणेश सहस्रनामावलीची रचना केली. हा सर्व कथाभाग सांगून भृगु ऋषी सोमकांताला म्हणाले, राजा, ब्रह्मदेवाने व्यासांना जे करण गणेश पुराण जे सांगितले त्याचा हा पहिला भाग मी तुला कथन केला. या भागाला उपासनाखंड म्हणतात. गणेश पुराणाचा जो उर्वरित भाग आहे तिला क्रीडाखंड म्हणतात. सोमकांत म्हणाला, ऋषीवर्य, तुमच्याकडून गणेश पुराण ऐकायला मिळणे ही माझ्यासाठी थोर पर्वणी. गणपतीचे महात्म्य किती श्रवण केले तरी मनाचे समाधान होत नाही. आपण मला क्रीडाखंडसहित संपूर्ण पुराण सांगण्याची कृपा करावी. भृगूंना प्रणम संतोष झाला. राजाच्या जिज्ञेसाचे आणि भक्तीचे त्यांना कौतुक वाटले. मित्रांनो, आता आपण पुढे क्रीडाखंड बघणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.